गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांच्या आपल्या सरकारने देशामधील जी जातीगणना, जी जनगणना जी होत होती, ती जनगणना आता ही जातीनिहाय होणार आहे. तर या ऐतिहासिक जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचा आपण आनंद मनवण्यासाठी मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, आजी माजी नगरसेवकांना, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आजी माजी जे काही सदस्य आहेत त्यांना विनंती करतो. तसेच जे कार्यकर्ते आहेत, तसेच जे आपले देशप्रेमी जे आहेत त्यांना सर्वांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे यांच्या उपस्थित होणाऱ्या या आनंदोत्सवामध्ये सामील व्हावे. त्याचा वेळ आहे सकाळी 10 वाजेला आमदार साहेब सन्माननीय वस्त्रोद्योग मंत्री यांच्या संपर्क कार्यालय येथे. धन्यवाद.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.